ओंकार माऊली, आता दिव्या घाटाचा प्रवास आहे, आता काय होणार आहे? रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, नमस्कार आणि तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज निघालोय पुण्यावरनं सासवडला. आपल्यासोबत प्रकाश गायकवाड महाराज आहेत. रामकृष्ण हरी. आता काय सांगणार, आज कशी महाराजांची पालखी जाणार?
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेही गुढी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणवेदले. अशा प्रकारे आज पुण्यातून सासवडकडे प्रस्थान चालू आहे माऊलीचं. आज दिवे घाटातील विलोभनीय दृश्य आज तुम्हाला ह्याची देही ह्याची डोळा पाहायला मिळणार आहे. आज 31 किलोमीटरचा प्रवास असल्यामुळे माऊली पुढं फास्ट गेलेले आहे, तरी आज जरा धावपळ असल्या कारणाने माऊलीसोबत आपण चालत आहे. कसलाही थकवा जाणवत नाही, काही काही त्रास होत नाही. आज माऊलीच्या सोबत आम्ही चलतोय, हा आमचा एक अनंत जन्मीचा शीण गेला असं एक आम्हाला वाटतं.
आणि जे पुणेकर आपल्याला बघायला आलेत, माऊलींना बघायला आले, ते प्रत्येकजण शेंगदाणे आणि अशा उपासाच्या गोष्टी आपल्याला देत आहेत, त्याचं काय कारण आहे?
आज एकादशी असल्या कारणाने त्यांनी फराळाचं वाटप चालू केलेलं आहे. आणि
सर्व वारकरींचा उपास आहे काय आज?
आज उपास असल्या कारणाने त्यांचं फराळाचं वाटप आहे. ते फराळाचं वाटप करून ते काहीतरी पुण्य कमवायचा त्यांचा प्रयत्न आहे.
म्हणजे सर्व वारकऱ्यांची सेवा करायचा त्यांचा प्रयत्न आहे.
सेवा करून काहीतरी पुण्य कमवावा या आशेने कोणी काय वाटत असतं, कोणी काय करत असतं.
बरोबर बरोबर. तर दिंडी क्रमांक 130 आहे आपलं आणि आता आपण पालखीच्या रथाच्या मागे चाललोय. आता थोड्याच टायमाने आपण दिव्या घाटात जाणार आहोत. हां, तो पण तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण आपले आता जे भजन मंडळी आहेत त्यांचा भजन ऐकूया आपण. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद. चला, आलोय पालखीजवळ.
तर मंडळी, आलोय आता आपण हडपसर गाडी तर. हां, महेश माऊली आहे तिकडे. महेश माऊली, काय सांगणार या रूट?
जय हरी माऊली. आता गाडीतळवरनं इथनं आहे ना दोन आपल्या पालखी जातात. एक माऊलींची पालखी आहे आणि एक तुकाराम महाराजांची पालखी आहे. तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रोडने जाणार आणि माऊलींची पालखी आता सासवड रोडने जाणार.
आणि ते भेटणार कुठे?
आणि ते भंडी शेगाव इथे दोघे मिळणार तिथे.
शेवटला?
हो, शेवटला मिळणार. पंढरपूरच्या अलीकडे.
हां, खूप छान माहिती दिली. आता इकडनंच दोन वाटा होते. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. कुठं आहोत आता आपण?
आता हडपसरमध्ये आहे, माऊलीचा इसावा.
विसाव्यासाठी थांबली ना? हा, विसावासाठी थांबली. आणि आज उपास आहे ना सर्वांचा, एकादशी. हा, एकादशी आहे म्हणून बघा साबुदाणा खिचडी, साबुदाणा खिचडी बनवली. हा, दिंडी क्रमांक 15 आणि हा, माऊलीच्या पाठीमागे दिंडी क्रमांक 15, त्यांनीच साबुदाणा खिचडी बनवली आणि माऊली विसावासाठी थांबली म्हणून हे सर्व थांबलेत आणि सकाळीचा नाश्ता साबुदाणा खिचडी करतात बघा.
पाठीमागे.
आज एकादशीचा उपास ना सर्वांचा, हा म्हणूनच साबुदाणा खिचडी. खूप मोठी दिंडी आहे त्यांची. किती वारकरी आहेत आपल्या दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये 1000 वारकरी आहेत.
1000?
1000.
हा, 1000 वारकरींची दिंडी आहे आणि त्याचसाठी बघा साबुदाणा खिचडी.
सकाळी खिचडी, दुपारी जेवण 12-1ला, संध्याकाळी 7:30ला परत जेवण. 3 टाइम आहे 1000 माणसाच्या स्वयंपाकाचं नियोजन आहे.
कोण महाराज कोण आहे?
दिंडी वालुरकर, पुरुषोत्तम महाराज वालुरकर, तालुका सेलू जिल्हा परभणी, तालुका सेलू जिल्हा परभणी. दिंडी क्रमांक 15 रथाच्या पाठीमागे.
चालेल चालेल, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
चला आलोय आपण वडकी नाला, जिथेच माऊलींचा विसावा आहे, दुसरा दुपारचा विसावा आहे. तर थोड्याच वेळामध्ये माऊलींचं आगमन होणार आहे.
श्री पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, वडकी गावच्या पोलीस पाटील शांतीबाई गायकवाड सर्वांच्या वतीनं मान्यवरांना सन्मानित केलं जातं.
नमस्कार.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय विजय बापू शिवतारे यांनी होते. आदरणीय बापूंचे देखील वडकी ग्रामस्थांच्या वतीनं, वडकी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली महाराज की, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. माऊली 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 माऊली. त्या वतीनं माऊलीच्या
चला मंडळी, पालखीचा विसावा बघितला तुम्ही, पालखी कसे घेऊन जातात. आपल्यासोबत आता ओमकार माऊली आहे. ओमकार माऊली, आता दिव्या घाटाचा प्रवास आहे, आता काय होणार आहे?
आता इथं विसावा असतो वडकी गावात आपला. तिथून पुढं 6 बैलच्या जोड्या ह्या जोडल्या जातात, कारण पालखी ओढत नाही एका बैल जोडीला. 6 मानकरी असतात, 6 बैलांच्या जोड्या असतात. त्या 6 बैलांच्या जोड्या पूर्ण दिवे घाट सर करून झेंडेवाडीमध्ये आपला विसावा असतो दुसरा. तिथपर्यंत माऊलींना घेऊन जाण्याचं काम या 6 मानाच्या बैलजोड्या करतात.
बैल कशी घेतली जातात?
बैल हे प्रत्येकाचा मान असतो, दरवर्षी दरवर्षी मान ठरवला जातो त्याचा. लॉटरी पद्धतीने ते चिठ्ठ्या काढतात आणि ते वरती माऊलींच्या समाधीस्थळ विसाव्यापर्यंत त्या असतात.
जर एखाद्या कोणाचा मान आहे, त्याचं नाव माहिती आहे?
आता गांडाळे पाटलांचा मान इकडं पहिला बैलजोडीचा.
आणि दुसरा?
बाकी आता प्रत्येक गावातले वेगवेगळे राहतात.
अच्छा, पहिला.
हां, फक्त ह्या भागातले सगळे बैलाच्या जोड्या ह्या भागातलेच असतात, बाकी कुठल्या दुसऱ्या भागातले येत नाहीत दिवे घाटापुरते.
चालेल, खूप खूप धन्यवाद चांगली माहिती देण्यासाठी. रामकृष्ण हरी. चला तर प्रयत्न करतो एक टॉप व्ह्यू देण्याचा. बघा तुम्ही कसा जोड, कसे 6 जोडी जोडल्यात त्या बैलांच्या. होप तुम्हाला दिसत असतील. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण. हे बघा कसं स्वागत केलं आहे. दोन्ही क्रेन लावल्यात आणि मस्त होर्डिंग लावली त्याच्यामध्ये, पायी वारी पालखी सोहळा स्पर्श स्वागत. चला तर आलोय दिव्या घाटामध्ये वर, जिथे आणखी एक विसावा होणार आहे माऊलींचा. पण जेव्हा माऊलींच्या पालखींचा रथ जेव्हा दिव्या घाटात येतो तोच क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी बघा किती भक्त आहेत ते. हे बघा, अख्खा डोंगर पांढरा करून ठेवला या लोकांनी. तिकडनं जो व्ह्यू भेटतो मागच्या 2 वर्षापासून मी बघत आलो, खूप सुंदर. तोच बघण्यासाठी बघा किती वारीकर, किती माऊलीचे भक्त दिसतात तुम्हाला. आणि वर आल्यावरती आणखी एक विठू माऊलीचे दर्शन होते तुम्हाला. हे बघा, भक्तांना आशीर्वाद देताना, सर्व वारकरींना आशीर्वाद देताना विठू माऊली दिसतात.
चला, मागच्या 2 वर्षापासून आपण बघत आलोय श्री सालासर हनुमान चालीसा मंडळ यांच्यातर्फे आयोजित मोफत पद्धतीचे फिजिओथेरपी उपचार केंद्र. मागच्या 2 वर्षापासून आपण येतोय. खूप चांगला ट्रीटमेंट देतात. प्रत्येक वारकरीचे पाय चेपून देतात. हे बघा, रामकृष्ण हरी. हां, हे बघा, आणखी मंडळी दिसतात तुम्हाला. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. कुठनं आले तुम्ही?
नाशिक.
नाशिकवरनं, आळंदीवरनं प्रवास करताय पायी. हां, हा माऊली पाय चेपून देते तुमचे. कसं वाटतंय तुम्हाला?
बरं आहे, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित ना? आणखी ताकद येते ना पुढे जाण्याची? हां, सालासर हनुमान चालीसा मंडळ हे करत आलेत आणि आजही करतायत बघा. हो, आणि इथे बघा मसाज, फूट मसाज चालू आहे. बरं आहे, बरं आहे. फ्री होतात पाय, ब्लड सर्क्युलेशन होतं हे बघा. हां, मस्त मस्त. आणि आणखी फिजिओही आहेत, जे काही तुम्हाला त्रास होत असेल त्यांनाही बघा असा एक्सरसाइज सांगत असतात. हे बघा.